हमाली केली. कुठलाही आमदार खासदार न्याय देत नाही, स्वतःलाच त्यात उतरावं लागतं. मॅनेज न झाल्यामुळं आणि गोरगरिबांना न्याय देत गेल्यामुळं आज ही आपली अवस्था आहे. दिसणार नाही, कारण काय, सरकारच भिकारी आहे, सरकारच नालायक आहे, सरकारच मागत आहे. चेहरं बदललं पण त्या दौरा करते, पाहणी दौरा करते. अरे कशाला दौरा पाहिजे? घ्या ना कॅबिनेट एक मीटिंग आणि टाका सरसकट कर्ज माफ करून. कशाला अदानीचं कर्ज माफ करताना, राईट ऑफ करताना तुम्हाला पट्टी लागत नाही. हे नेपाळसारखी परिस्थिती होणार, श्रीलंकेसारखी परिस्थिती होणार. आम्ही मुख्यमंत्र्याला चप्पल मारली होती दोन हजार तेरा साली. चप्पला न हो यांना दगडफेक किंवा यांचं आता आम्हाला स्कीम नको आहे, शासनाची कुठली भीक नको आहे आम्हाला. पण जे आम्ही माल पिकवतो त्या मालाला आम्हाला फक्त हमी भाव मिळावा. दूध होतं पंधरा का लाख लिटर कोटी गोळा आणि इकलं जातं पासष्ट लाख लिटर कोटी गोळा दूध. नालायकांचा खासदारांचा संघ आहे. जरी काही नुकसान झालं तर आमचा पाठीचा कणा मोडलेला नाही, ताटपणे आम्ही उभा राहणार आणि आम्ही दगडापासून वाळू तयार करायची हे ज्यांचे धंद, ह्या सरकार जबाबदार आहे, एकमेव सरकार. जनतेनं दिलं कोंबड्याच्या हातात कारभार, दरबारात टिमटिंब होणारच ना. खरकडत आहे, देऊ दे ना माझ्या हातात तिजोरी. पंधरा दिवसात तुम्हाला दाखवतो शेतकऱ्यांचं कर्जमाफी करून. आता पैसे ठेवायचे, तिकडला टॅक्स वाचवायचा आणि तिकडे याचा धंदा करायचा, हा सरकारचा धोरण आहे. अठ्ठ्याऐंशी आमदारातल्या खानदानातला एकही माणूस निवडून आला पाहिजे. आज तर फिरला, पाणी दौरा केला, आला, काजू बदाम खाल्लं, घरी कुठल्या तर जाऊन कार्यकर्त्यांच्या निघून गेला. काय केलं कलेक्टरनं? कोणाला सुद्धा सोबत घेतलेलं नाही कलेक्टरनं. कलेक्टरला काय माहित आहे? कष्ट करून आम्ही आमच्या स्वतःच्या जीवावर जगतो. आम्ही कुठल्या मंत्र्याची पटसनी चप्पल उचलत नाही, कोणासंग मॅनेज होत नाही आम्ही. म्हणजे मी रोजगारानं काम केलेलं आहे. दीडशे रुपये बागेत छटले, काटं तोडले, हातात काटं बोडलेला माणूस आहे मी. कुठल्याही कामासाठी तुम्हाला काही अडचण आली तरी माझ्या मला रात्री बारा वाजता फोन करा, मी तुमचा फोन एका रिंगमध्ये उचलणार. आणि कुठली फी न तुम्हाला एखाद्या शासकीय अधिकारी किंवा एखाद्या बँकेचं कर्ज झालं असेल तरी मी तुमच्या बाजूने लढायला सक्षम आहे.
Atpadi Mazaमध्ये आपले सहर्ष स्वागत. आजचा स्पेशल रिपोर्ट आहे संघर्षातून घडलेला आवाज, ॲडव्होकेट GaneshJugdar. Atpadi तालुक्यातील आवळाई हे छोटंसं गाव, जिथे दारिद्र्य कधी सुका कधी ओला दुष्काळ, शेतकऱ्यांच्या आयुष्याला वेढून टाकणारी संकट. स्वतःच्या घराचे छप्पर पडले असतानाही शेतकऱ्यासाठी लढा देण्याचा ठराव घेतलेला माणूस ॲडव्होकेट GaneshJugdar. चळवळीत काम करणाऱ्या लोकांच्या व्यथा आणि कथा या संदर्भाने आपण समोर आणत आहोत. लहानपणापासून गरिबी, कष्ट, ओढाताण, पण त्यातूनच घडली संघर्षाची वाटचाल. आज ते केवळ वकिली करत नाहीत, तर सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी आंदोलनाच्या रणांगणात लढताना दिसतात. सरकारच्या चुकीच्या धोरणात ते निर्भीडपणे प्रश्न विचारतात. शेतकऱ्यांना वेळेत वीज नाही, पाणी नाही, पिकाला योग्य भाव नाही, मग जबाबदार कोण? सत्ताधाऱ्यांना थेट सवाल करणारा हा आवाज आहे GaneshJugdar.
अलीकडील अतिवृष्टीमुळे शेतकरी पूर्णपणे बेहाल झाले आहेत. गणेश जूगदर यांची ठाम भूमिका आहे, या शेतकऱ्यांचं कर्ज माफ नाही केलं तर ते आत्महत्येच्या मार्गावर ढकलले जातील. सरकारने तात्काळ संपूर्ण कर्जमाफी जाहीर केली पाहिजे. आणि ते पुढे स्पष्टपणे सांगतात, कोणत्याही शेतकऱ्याने कर्जापायी आत्महत्या करू नये, तुमच्यासाठी मी लढायला तयार आहे. त्यांची भूमिका स्पष्ट आहे, गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे. अन्यायाला तोंड द्यायचं असेल तर गप्प बसून नाही तर लढावं लागेल. संघर्ष हा पाचवीलाच पुजलेला. कधी शेतकऱ्यांसाठी महावितरणच्या दारात, कधी तहसीलच्या पायऱ्यावर, तर कधी कोर्टात बाजू मांडताना, प्रत्येक ठिकाणी लोकांच्या प्रश्नावर ठाम भूमिका मांडताना ते दिसतात. न थकता न थांबता सतत धावपळ, सतत झुंज, स्वतःचं छप्पर पडलं असलं तरी लोकांना मदतीचा हात देण्याचं धैर्य दाखवणारा हा आदर्श वकील हा आहे सर्वसामान्यांचा, शेतकऱ्यांचा संघर्ष योद्धा, लोकांसाठी लढणारा संघर्षवीर ॲडव्होकेट गणेश जूगदर. यांचं आयुष्य म्हणजे संघर्षाची जिद्दच. संघर्ष त्यांच्या पाचवीलाच पुजलेला, पण अडचणी मात्र कधीच पाठ सोडत नाही. चळवळीत काम करणं सोपं नाही. प्रामाणिकपणे लढा दिला, न्यायासाठी आवाज उठवला तर त्याची किंमत घराला छप्परही न उरण्यात मोजावी लागते. आपण वकील साहेबांच्या मातोश्री, आपलं नाव काय?
हम्म हम्म. बाळाबाई तुकाराम जुगदर.
आपलं घर पाकच पडलेलं दिसतंय.
हा पडला रात्री त्या पावसानं पाकच पडलं सगळा पसारा सरा आत बाहेर काढा येईना, लय अपदा.
हम्म.
लोकांची माणसं घेऊन पसारा सरा काढलं, ते नीटनेटकं ठेवलं, केलेलं अन्न सगळं तिथं नाचलं.
चळवळीतील कार्यकर्त्याचं जीवन म्हणजे त्यांचा संघर्ष, त्यांची वेदना, त्यांचे अश्रू आणि समाजासाठीचं त्यांचं अपार प्रेम. महाराष्ट्रात झालेली अतिवृष्टी, शेतकऱ्याचे प्रचंड झालेले नुकसान आणि सरकारने घेतलेली भूमिका या सगळ्या प्रश्नावर आटपाडी माझा न्यूजने ॲडव्होकेट गणेश जूगदर यांच्याशी संवाद साधला आहे. पहा स्पेशल रिपोर्ट.
गरिबी काय असते म्हणजे गरिबीतून आपण वर आलो. मी रस्त्यावर आपण सुरुवातीला हमाली केली, तिथून लोकांच्या बागात जाऊन छटणी झाडं करणे, हे करणे, एका बँकेचं आपण कर्ज काढलं आणि त्या बँकेने आपल्यावर अन्याय केला आणि त्यामुळं आपण हे चळवळीत शिरलो. आणि चळवळीत गेल्यानंतर कळलं की सर्वसामान्याला न्याय द्यायचा असेल तर कुठलाही आमदार खासदार न्याय देत नाही, स्वतःलाच त्यात उतरावं लागतं. याच्यासाठी आपण चळवळीत गेलो. दोन हजार बारा सालापासून आपण काम करतो चळवळीत आणि चळवळीत आपल्याला मोठ्या संध्या भरपूर आल्या की मॅनेज होणं, की आंदोलन कर केल्यानंतर कारखान्याविरुद्ध तुम्हाला आम्ही एवढे पैसे देऊ, आंदोलन थांबवा, दूध संघाविरोधात केलं थांबवा, अधिकाऱ्यांच्या विरोधात केलं तुम्ही आंदोलन थांबवा. अशा जे संधी आल्या त्या संधीत आपण मॅनेज न झाल्यामुळं आणि गोरगरिबांना न्याय देत गेल्यामुळं आज ही आपली अवस्था आहे. कारण खिशातले दोन रुपये पैसे आपण जे कमवलं ते चळवळीत टाकत गेलो आणि चळवळीत आलो. पण एक तर फक्त एवढाच विषय आहे की गोरगरीब लोकांचा आपल्याला एकमेव आशीर्वाद हा मोलाचा असतो आणि त्या आशीर्वादानं आपण वकील झालो.
वकील होऊन आपण आज एक दोन वर्षाला प्रॅक्टिस करत आहे, पण दोन वर्षात जी माणसं माझ्याकडे आली आणि मला वाटायचं की मला बी मोठ्या सिनियरसारखी वकिलासारखी फी यावी, पण ते माणूस बघितल्यानंतर आणि पुढं आल्यानंतर कोण माझ्याकडे म्हातारा माणूस असेल किंवा म्हातारी आजी म्हणून यायची आणि काम करून द्या, काम करून दिल्यानंतर त्या आजीलाच पैसे नसायचे, खिशातलेच पैसे तिला एक दोन रुपये तिकटीला द्यायला लागायचे. त्यावेळेस अशी अवस्था आली की गरिबीत काय असते ती चटकं खाल्ल्यामुळं असं कुठल्या एखाद्या पक्षकाराकडून पैसे ओरबाडायचे आणि असं करायचं असं कधी नाही. बँकेच्या विरोधात लढत असताना लोकांचा रोष अंगावर घेणे, असं आज घर पडलं म्हणून किंवा सरकारकडे रडत बसणं गाणं हे सुद्धा आपली शोभा दिसणार नाही. कारण का सरकारच भिकारी आहे, सरकारच नालायक आहे, सरकारच मागत आहे. जर या जनतेच्या विरोधात आम्ही लढत, जनतेला न्याय देत असताना सरकारच्या विरोधात लढत असताना, याच्या आधी काँग्रेस सरकार होतं, आता बी जे पी सरकार आलं, फक्त चेहरं बदललं, पण त्या पक्षातली जेवढी माणसं आहेत ती राष्ट्रवादी काँग्रेसमधली तिकडे गेली, शिवसेना भाजपमधली तिकडे गेली, हीच माणसं आहेत, बदल काही झाला नाही आहे. याच्या आधी बी आमदार अनिल भाऊच होते, आता त्यांचा मुलगा आहे, पक्षाचं नाव बदललं, दुसरा काही बदल नाही. आणि राज्यकर्ते नुसता दौरा करते, पाहणी दौरा करते. अरे कशाला दौरा पाहिजे, घ्या ना कॅबिनेट एक मीटिंग आणि टाका सरसकट कर्जमाफ करून. कशाला लावताय हेक्टरी ते म्हणतात मोजमाप. अदानीचं कर्जमाफ करताना, राईट ऑफ करताना तुम्हाला पट्टी लागत नाही, हेक्टरी लागत नाही, परिणाम लागत नाही, काय लागत नाही, टेप लागत नाही. आणि शेतकऱ्याचं माझ्या कर्जमाफ करायचं म्हणलं ह्याला टेप लागतो, हे लागतो. आज अवस्था झाल्या. परवा दोन मी बातम्या बघितल्या, मुख्यमंत्री गाडीत एक आमदार होते नरेंद्र पाटील, ते चालले होते, लोकांचा रोष आला, मागे लागले नरेंद्र पाटील चक्कर येऊन पडले पाहताना गाडीत बसायला. आज दुसरा नेता सदा भागवत शेतकरी म्हणून आमचा कैवारी पळत गेला, तिथे लोकांचा रोष, मतदान इलेक्शन वेळेस पैसे घेतले. अरे तुम्ही तिकडे आत गेल्यानंतर एक भूमिका घेताय आणि बाहेर आल्यानंतर एक घेताय भूमिका, म्हणजे दोन टप्पे भूमिका जी चालू आहे राजकर्त्यांची, हे जनतेच्या रेषात आलेलं आहे. आणि लवकरच आपल्या देशात नेपाळसारखी परिस्थिती होणार, श्रीलंकेसारखी परिस्थिती होणार, बांगलादेशसारखी परिस्थिती होणार, अफगाणिस्तानची परिस्थिती होणार. जसे आम्ही मुख्यमंत्र्याला चप्पल मारली होती दोन हजार तेरा साली, ज्यावेळेस विठ्ठल कारखाने उद्घाटन करायला आलं त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना चप्पल मारली आमचे शेतकरी संघटने कार्यकर्ते महेश केदार यांनी. तशी एकदा आणला चांगली चप्पला न हो यांना दगडफेक किंवा यांचं आता काय राहणार नाही या सरकारच्या ध्यानात घ्यावं सरकारनं. शेतकऱ्यांचा भरपूर रोष आहे. जवळजवळ झालं सरकारनं फसवणूक केली की आम्ही सत्तेत आलो कर्जमाफी देतो, लाडक्या बहिणीला योजना देतो, नको त्या योजना लादल्या आमच्यावर. आम्हाला स्कीम नको आहे, शासनाची कुठली भीक नको आहे आम्हाला, पण जे आम्ही माल पिकवतो त्या मालाला आम्हाला फक्त हमी भाव मिळावा ह्याच्यासाठी. राज्यात दूध होतं पंधरा का लाख लिटर कोटी गोळा आणि इकलं जातं पासष्ट लाख लिटर कोटी गोळा दूध, म्हणजे वरचं दूध येतं कुठून? ह्याच नालायकांचा खासदारांचा संघ आहेत. ज्या वेळेस आम्हाला वाटलं तुकाराम मुंडे सरकार आठ हजार कोटी जी श शेतकऱ्याची थकबाकी आहे, सबसिडी पाच रुपये ती मिळेल, तो सुद्धा नालायक अधिकारी निघाला. नाव घेऊन सांगतो, तो अधिकारी नालायक निघाला. त्यानं सुद्धा धाडस केलं नाही की मंत्र्याच्या विरोधातले किंवा दूध संघाविरोधात ऑर्डर काढायची, पाच रुपये अनुदान द्या म्हणून. त्याची सुद्धा रेट आमच्या हायकोर्टला पेंडिंग पडली असं असल्या अधिकारी नालायकामुळं. म्हणजे रडत बसून आज आम्हाला कोणी काही देणार ना, आम्ही लढणार सक्षमपणे. मोडलो का आमचा जरी काही नुकसान झालं तर आमचा पाठीचा कणा मोडलेला नाही, ताटपणे आम्ही उभा राहणार आणि आम्ही शेतकरी आहे, स्वाभिमानानंच जगणार. आम्ही कोणाची भीक मागत नाही, कोणाला काही मागत नाही.
महाराष्ट्रात आता परिस्थिती निर्माण झालेली आहे.
याला पूर्व परिस्थितीला निर्माण व्हायला कारणीभूत एकच सरकार आहे. नदीतली वाळू उचलू न दिली आणि खडीकेशर टाकली आणि खडीकेशर का टाकायला त्यांनी पन्नास टक्के अनुदान दिलं, दगडापासून वाळू तयार करायची हे त्यांचे धंद. ह्या सरकारच्या ज्या धंद्या चुकीच्या धोरणामुळं सरकार आज नदीला पूर येणं, महापूर येणं, बांधाऱ्यातली वाळू न उचलून देणं, नदी खोलीकरण न करणं, याला सरकार जबाबदार आहे, एकमेव सरकार, आणि सरकारशिवाय दुसरं कोणी जबाबदार नाही. देशात जनतेनं दिलं कोंबड्याच्या हातात कारभार, दरबारात टिमटिंब होणारच ना. कोणाला द्यावं पद ही सुद्धा लोकांना कळलं नाही की आपण काय माणूस निवडून देतो. आज मध्ये तिजोरी खरकटत आहे, देऊ दे ना माझ्या हातात तिजोरी, पंधरा दिवसात तुम्हाला दाखवतो शेतकऱ्यांचं कर्जमाफी करून आणि सुशिक्षित बेकार मुलांना कर्ज देऊन. अहो ह्यांनी नॅशनल बँकेकडे कर्ज द्यायची नाहीत, कोऑपरेटिव्ह बँका वाढवायच्या, पतसंस्था वाढवायच्या कार्यकर्त्यामार्फत, तिकडे पैसे ठेवायचे, तिकडला टॅक्स वाचवायचा आणि तिकडे याचा धंदा करायचा, हा सरकारचा धोरण आहे.
उद्या कुठलं जरी सरकार बदल तर तुम्हाला वाटतंय काय बदल होईल?
सरकारातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारातल्या खानदानातला एकही माणूस निवडून आला पाहिजे. आजपर्यंत काय झालं? आज आमच्या आमदार अनिल भाऊ झाल्यानंतर सदाभाऊ दोन वर्ष आले, दोन वेळा आले. सदाभाऊने काय दिवं लावलं? काहीच केलं नाही ना. आता सदाभाऊ नंतर दहा वेळा दहा वर्ष अनिल भाऊनी भोगलं, त्यानंतर आले. आज आमच्या टेम्पोची पाईपलाईन चालली, पाणी चालली, तर ह्या कंपनी आमदार खासदारच्या टेम्पोच्या पाईपलाईन येत्या. कोणी केलेलं नाही काय, फक्त यांची नाटकं आहेत, काय नाही. कलेक्टर फिरला, पाणी दौरा केला, आला, काजू बदाम खाल्लं, घरी कुठल्या तर जाऊन कार्यकर्त्यांच्या निघून गेला. काय केलं कलेक्टरनं? कलेक्टरनं कुठल्या शेतकरी नेत्याला किंवा सामाजिक कार्यकर्त्याला प्रोत्साहन केलं? कुठल्या तहसीलदारनं सांगितलं आज की आज कलेक्टर दौरा, पाणी दौरा आहे, ह्या भागात थांबा म्हणून? कुणाला सुद्धा सोबत घेतलेलं नाही कलेक्टरनं. कलेक्टरला काय माहित आहे? काहीच माहित नाही. कलेक्टर आल्यानंतर खुर्चीनं कधी फिरला बाहेर? दोन दिवस फिरला म्हणजे झालं का? नाही ना. काल आमच्या आवळ्यावाड्यावरती फुल होतं, गुडघ्यावरती पाणी होतं, दोन पोलीस फक्त आली, ती एक होमगार्ड आणि एक हवालदार होता तिथं. काही नाही, तहसीलदार आला नाही, कोण आलं नाही तिथं, तलाठी बी दिसला नाही आम्हाला कुठं, परत ग्रामसेवक बी दिसला नाहीत कुठं, सरपंच तर आमच्या हयात नाहीत, गेले निघून. पण गावाला वाली कोण? अशी परिस्थिती माझ्या गावची तर अशा मोठ्या किती गावांची परिस्थिती असेल.
आज आपण चळवळीमध्ये एवढे वर्ष काम करताय, आज आपली परिस्थिती जर बघितली तर फार बेताची आणि अवघड परिस्थिती दिसते.
हे कष्ट करून आम्ही आमच्या स्वतःच्या जीवावर जगतो. आम्ही कुठल्या मंत्र्याची पटणी चप्पल उचलत नाही, कोणासंग मॅनेज होत नाही. आम्ही आम्ही मॅनेज झालो असतो आज माझ्या दाखा दारात चार चाकी दिसली असती, तुम्हाला बंगला दिसला असता. आम्ही चार चाकी घेत हे मॅनेज होत नाहीये
तुम्ही आता ह्या पडक्या घरात असंच राहताय का?
आता सध्या तरी असंच वाटतंय, पण भविष्यात वकील व्यवसायातून कुठे दोन रुपये मिळतील, कोणी काही सामाजिक कार्यकर्त्याची गाडीला आज कपडे सुद्धा मला एखाद्या शेतकऱ्याने दिले त्यांचं काम केल्यानंतर आम्ही कुठल्याही लोकांना अशी भीक मागत नाही, तुझं काम केलं तर आम्हाला दहा टक्के दे, पंधरा टक्के, असं कोणाला मागत नाही आम्ही. सरकारला ना हो, कोणालाच मागत नाही. सर्वसामान्य जो गळ्यातलेला माणूस माझ्याकडे येतो त्याला कोण वाली नसेल, तोच आधी मेला आणि त्याला काय मी मारून खाणार हो.
एखादा बकरा आला, वाघ आला म्हणतो आपण, मग पैसेवाला खाऊ शकतो. पण असं काय आपण म्हणा, जो गरीब आहे, ज्याचं कुठं थटलंय, रेशन कार्ड असो, आधार कार्ड असो, छोटे छोटे काम असतात, कुणाची पेन्शन असो, कुणाची वीज पडलेली म्हस असो, हेच पंचनामे काम करतो.
या आपणाला गरिबीची जाणीव आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही लोकांना मदत करताय.
हा, गरिबी फार जाणे, गरिबीत म्हणजे मी रोजगारानं काम केलेलं आहे. दीडशे रुपयाने बागेत छटले, काटं तोडले, हातात काटं पडलेला माणूस आहे मी. पूर्ण गरिबीत काम केलेला माणूस आहे.
आपण वकिली जी प्राप्त केली ह्याच्या मागे काय म्हणजे इतिहास काय होता, कशासाठी आपण वकील झाला?
वकिली एक व्यवसाय प्राप्त करण्याचा उद्देश आला की आम्ही ज्यावेळेस काम करतो, अधिकारी मागत नाही, ते अधिकारी लेखी पत्र दिल्यावर आम्ही एखाद्या वकिलाकडे गेलो तर वकील म्हणा माझी फी दहा हजार वीस हजार, काम असायचं दोन हजार. पण स्वतःच वकील झाल्यानंतर मी आत्ता आटपाडी न्यायालयात बँक बँकेच्या शाखा अधिकाऱ्यात चुका केल्या म्हणून दोन तीन केसेस दाखल केले, तलाठ्यांच्या विरोधात केसेस दाखल केले, तहसीलदारच्या विरोधात फौजदारी दाखल करणार आहे मी. आता नगरपंचायतीला, आटपाडी नगरपंचायतीला एक नोटीस पाठवलं मी परवा, त्यांना पोचल दोन दिवसात की कामं करत नाहीत म्हणून. तसेच रस्त्यावरचे अधिकारी असतील त्यांना सुद्धा मी लिगली नोटीस पाठवतो की रस्ता व्यवस्थित नाही झाला, तीन वर्ष दुरुस्त नाही झाला तर त्यांच्यावर फौजदारी दाखल करायला काम चालू केलं. आणि आता इथून पुढं शासकीय अधिकाऱ्यांनी काम जर प्रामाणिकपणे नाही केलं तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल. तसंच आम्ही आता इंदापूर न्यायालयात सरकारच्या विरोधात तीनशे अठरा म्हणजे पहिला चारशे फसवणुकीचा गुन्हा दाखल एक केलेला आहे, ते सुद्धा चालेल. तसंच गुन्हा आटपाडी न्यायालयात दाखल होतील, प्रत्येक न्यायालयात दाखल होणार आहेत गुन्हा सरकार विरोधात.
तुमचा व्हिडिओ जर कोणी शेतकरी पाहत असेल, आज तुम्ही एवढ्या वाईट कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही अजूनसुद्धा खंबीरपणे तुमची एक उमेद आहे ज जगण्याची, काम करण्याची. तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढत आहे, सावकारकीचं प्रमाण वाढलेलं आहे, बँका बँकाची जी वसुली आहे तीसुद्धा त्यालाही कंटाळून काही लोक आत्महत्या करत आहे.
माझं आपल्या एकच या व्हिडिओमधून बातमी सांगणं काम आहे आणि मी पहिलं तुमचं एक आभारी करतो की तुम्ही आज माझ्या घरापर्यंत आला त्याबद्दल मी तुमचे एक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. आणि तुमच्या एका ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एखादा जर जीव वाचवला तुम्ही आम्ही दोघांनी मिळून, तर हा जीव जो पुण्य आपल्याला भरपूर मिळणार आहे. आणि माझं सांगणं तात्पर्य नव्हे आणि एखाद्या शेतकऱ्याला असंच माझं सांगणं आहे, कुठल्याही कामासाठी तुम्हाला काही अडचण आली तरी माझ्या मला रात्री बारा वाजता फोन करा, मी तुमचा फोन एका रिंगमध्ये उचलणार. आणि कुठली फी न तुम्हाला एखाद्या शासकीय अधिकारी किंवा एखाद्या बँकेचं कर्ज झालं असेल तरी मी तुमच्या बाजूने लढायला सक्षम आहे. फक्त आत्महत्या करू नका. आणि आपल्या
आज महाराष्ट्रावर जे ओलं संकट आहे, जो ओला दुष्काळ आता दिसतोय, सगळीकडे परिस्थिती दिसते, याच्या माध्यमातून सुद्धा शेतकरी हातबल झालेले आहे.
शेतकऱ्यांनी आतबल झालेला आहे, आपण पुन्हा उभारायचं आहे. कुठल्याही बँकेचं कर्ज भरू नका, तुमच्या कर्जाची जबाबदारी घेणं माझी तयारी आहे. मी तुम त्यामुळं मला टेन्शन तुम्ही सांगणं एवढंच आहे की जर तुम्हाला टेन्शन आलं, कोणी आत्महत्या करू नका, आपल्या मुलांना बायका पोरांना अनाथ करू नका. काय परिस्थिती वाईट असते तुम्हाला कळत नाही.
देशाच्या बाहेर गेलेले जे काही उद्योगपती आहेत, मोठ्या मोठ्या बँकांचं कर्ज करोड रुपयांचं, हजारो करोड रुपयांचं त्यांनी थकीत ठेवून गेलेले आहेत देशाच्या बाहेर निघून.
त्यांना जाण्यासाठी सरकारनेच प्रोत्साहन दिले, ते पळून गेले नाही, त्यांची इस्टेट इथंच आहे, ते कुठं चालले, त्यांचा उद्योग चालू आहे.
मग आपल्या शेतकऱ्यावर असं किती मोठं कर्ज असणार आहे? दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख?
शेतक मी म्हणतो दोनशे कोटी असो शेतकरी, राज्याच्या पूर्ण शेतकऱ्याचं कर्ज दोन हजार कोटी असू द्या, तरी एका दिवसात आपल्या टॅक्समधून माफ होऊ शकतं. जीएसटी छत्तीस टक्के वसूल केला आहे. आज खुरपं घेतलं जीएसटी आहे, काडीची पेटी घेतली जीएसटी आहे, अंत्यविधी सामान घेतलं त्याच्यावर जीएसटी आहे, लाकडं घेतलं तर जीएसटी आहे. ह्या सरकारला जीएसटी आपण भरपूर दिलेला आहे. सरकारला आपण पळू सोडू करून सोडू आणि कुणीही आत्महत्या करू नका, कुठल्याही शेतकऱ्याने आत्महत्या करायची नाही असं मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करत आहे आणि सर्वांना आवर्जून सांगत आहे, कुणी आत्महत्या करू नका, कुणाचं कितीही मोठं नुकसान होऊ द्या, कुणी आत्महत्या करू नका, कर्जाला भिवू नका. जी जे आमच्या संघटनेत चळवळीत एक म्हण आहे, ज्याच्या ज्याच्या नावावर जास्त कर्ज तोच खरा मर्द असा आहे. आणि आम्हाला एक शरद जोशीने वाक्य दिलेलं आहे, कर कर्जा नहीं देंगे, बिजली का बिल भी नहीं देंगे. आम्ही आतापर्यंत राज्यभर फिरत असताना कुठं सुद्धा टोल सुद्धा भरत नाही. आमच्या मालाला भाव द्या, मग आम्ही टोल भरू. आजही मी शर्ट घेतला, या शर्टाची किंमत आहे अडीच हजार रुपये. हा शर्ट मला एका शेतकऱ्याने भेट दिला म्हणून मला किंमत माझ्या मला आयुष्यात मी एवढा शर्ट घातला नाही. आणि हा शर्टाचं वजन आहे दोनशे ग्रॅम, तर एका किलोत किती शर्ट तयार होते आणि एका किलोत कापूस किती विकला जातो, याच्यासाठी शेतकऱ्यांना जाणीव होलं झालं पाहिजे. कच्चा माल घेई कवडी माल भावे, पक्का होई येई त्याला सोन्याचा भाव. आज दोन हजार नऊ साली उसाला भाव होता अडीच हजार रुपये टन. त्यावेळेस दोन टन ऊस दिला का एक तोळा सोनं येत होतं. दोन हजार नऊ साली आमचे राजेंद्रांना कारखान्याला ऊस घातला तर दोन तोळं सोनं येत होतं. आज त्याच कारखान्याला ऊस किती टन आम्हाला घालावं लागतं तेव्हा आम्हाला एक तोळा सोनं येतंय. दोन टन ऊस गेला एक तोळा सोनं येतं. तरी शेतकऱ्यांना माझी सांगणे इच्छित आहे, आपण भिवू नका, कुणाला आत्महत्या करू नका. कितीही पाणी उद्या दोन दिवसात हे निसर्ग संकट लवून मोकळं होणार आहे आणि याला वाचा फोडणं काम आपलं ना, आपण एकजुटीने लढलं पाहिजे. जसं काही ठिकाणी सदाभाऊ खोताला पळवून घालवलं, मुख्यमंत्र्याला पळवून घालवलं, तसं आपण सगळ्या नेत्यांना पळवून घालून आपली तिजोरीत आपला जो हक्क आहे कर्जमाफीचा, तो कर्ज सात बारा कोरा करून घेणं काम आहे. मग ती पोल्ट्री व्यवसायाला कर्ज घेतलेला असो, ट्रॅक्टर व्यवसायाला घेतलेला असो, शेती ॲग्रिकल्चर गाडी घेतलेला असो, शेतकऱ्या जीवनमान उंचवण्यासाठी टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो.
आपला नंबर सांगा लोकांना.
माझा नंबर स्क्रीनवर आपल्याला दिसेलच, तरीही मी सांगतो आपल्याला शहाण्णव पासष्ट एक्केचाळीस एकोणसत्तर अठरा, मुक्काम पोस्ट आवळाई, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मी आटपाडी कोर्टात गु सोमवार ते गुरुवारपर्यंत प्रॅक्टिस करत असतोय. एक दिवस मी जिल्हा कोर्टात असतो, शुक्रवारी विटा या ठिकाणी.